शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, संपर्क प्रमुख विष्णू पाटील व पदाधिकारी पोलिसांच्या ताब्यात. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळी फीत दाखवून निषेध व्यक्त. अवघ्या काही दिवसात गणरायाचे आगमन होणार आहे. असे असताना भाजप शिंदे सरकारला दुरावस्था झालेल्या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आत्ताच वेळ मिळाला का? अजूनपर्यंत झोपून राहिलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महामार्ग पाहणीच्या नौटंकीचा पर्दाफाश करण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेंद्रदादा म्हात्रे आणि संपर्क प्रमुख आंदोलन सम्राट विष्णुभाई पाटील यांनी निषेध आंदोलन केले. सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी महामार्गावरील पेण वाशी इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळी फिती दाखवू दाखवण्यात आल्या. त्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांना पोयनाड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यावेळी संपर्क प्रमुख विष्णू पाटील, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, शिवसेना वक्ता धनंजय गुरव, विभाग प्रमुख गिरीश शेळके, चंद्रहार पाटील व जिल्हा महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, उपजिल्हा संघटिका दर्शन जौके, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, अलिबाग पेण शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.